विधानसभा निवडणुकीत नगर शहर मतदारसंघातील केडगाव भागातून आमदार संग्राम जगताप यांना मिळालेल्या लीडची सध्या शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. नगर शहर विधानसभेच्या निवडणुकीत केडगाव भागातून कोणत्या उमेदवाराला मतदान होणार याकडे शहरासह पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. मात्र महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना केडगावमधील दोन्ही प्रभागात मोठं मतदान मिळाल्याने त्यांना केडगावमधून तब्बल 4043 मतांचं मोठं लीड मिळालंय. मतमोजणीनंतर या मताधिक्याची जोरदार चर्चा शहरात रंगली. आमदार संग्राम जगताप यांचा केडगावमधील नागरिकांशी असलेला वैयक्तिक संपर्क, त्यांच्या सुखदुःखातील सहभाग तसेच केलेल्या विकास कामांमुळेच केडगावमधील प्रभाग 16मधून 1399चं मताधिक्य आणि प्रभाग 17मधून 2644 मताधिक्य असं दोन्ही प्रभागांमधून आमदार जगताप यांना तब्बल 4043 मतांचं मोठं लीड मिळालं असं मतमोजणीनंतर दिसून आलंय. तर केडगावमधून आमदार संग्राम जगताप यांना मिळालेल्या या लीडची नगर शहरात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.